आपलं शरीर म्हणजे कमाल आहे बरं का. आज माझ्या असं लक्षात आलं की माझे जसे दोन पाय आहेत तसंच ही काठी म्हणजे माझा एक अवयव झालेला आहे. दोन पाय, पूर्ण शरीर आणि काठी, हातात धरलेली ही काठी, ह्यांचं कोऑर्डिनेशन काय कमाल होतं. वा, कमाल आहे ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. आज सिंहगड चढताना मी असं ठरवलं होतं की काठी घेऊन चढतानाचे व्हिडिओ करूया, म्हणून मी तशी सुरुवात पण केली की माझा जो माझी जी पहिली फ्रेम असते ना, पहिला जो सीन असतो ना, की असे अनवाणी पाय चालताना दिसतात, तर तसा मी केला. पण तो केल्यानंतर माझ्या मनात काय आलं कुणास ठाऊक, मला असं वाटलं की अरे नाही, आज हा तिसरा शुक्रवार आहे, तर काठी घेऊन चाल चढण्याचं आणि उतरण्याचं टेक्निक आपल्याला नीट आत्मसात करायला पाहिजे आहे. तर आज आपण व्हिडिओ काढण्याच्या ऐवजी चढताना आणि उतरताना काठी घेण्याचं टेक्निक, काठी वापरण्याचं टेक्निक आत्मसात करण्यावर सगळं लक्ष केंद्रित करू, व्हिडिओ काढायला नको. तर मी असं चालायला लागलो, चढायला लागलो. थोडं चढून गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अरे, मला असा काही वेगळा विचार करावा लागत नाहीये. कसला विचार? काठी इथे ठेवू का तिथे ठेवू, इथे धरू का इथे धरू का इथे धरू, काही विचार करावा लागत नाहीये. चालताना जसं मी विचार कर करून निर्णय घेत नाही की इथे पाय टाकू का तिथे पाय टाकू, ते आता आपोआप सवयीने पायच निर्णय घेतात. मला जाणून बजून निर्णय घ्यावा लागत नाही, पायच आपोआप त्यांचे ते निर्णय घेतात आणि चालतात. तर तसं पायाच्या बरोबर या काठीचं सुद्धा कोऑर्डिनेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. मला काठी काठी बद्दल काही विचार करावा लागत नाहीये. हे बघितल्यानंतर मी चकित झालो. पण मग आता मी व्हिडिओ तर काढाय काढायचं नाही तसं ठरवलं तर मग मी काय केलं की वाटेत जे कोण भेटले ना त्यांना म्हटलं, अहो जरा माझा एवढा व्हिडिओ काढा किंवा माझा फोटो काढा. तर मग असं करत करत मी इतक्या सहजतेने गडावर पोचलो आणि तितक्याच सहजतेने उतरून आलो. म्हणजे अक्षरशः मी बागडत बागडत चढलो आणि बागडत बाग बागडत उतरलो. भयंकर मजा आली. आणि त्या
लागला तरी तुम्ही इथून फक्त बिबट्याची पिल पिल्ले दोन, ती धरून घेऊन जातील तुम्हाला.
त्याच्यात भरीस भर म्हणजे काय झालं, मी साधारणतः पुणे दरवाजाच्या जवळ गेलेलो असताना मला संदीप जेधे भेटले. संदीप जेधे म्हणजे त्यांचं जे हॉटेल आहे ना पायथ्याशी अतकरवाडीला, त्या हॉटेलचे मालक. ते गाडी घेऊन, त्यांचे जसं हॉटेल आहे तसंच त्यांच्या जीप्स पण आहेत, तर ते जीप्समधनं गेस्टना घेऊन वर आले. ते पार्किंगमध्ये त्यांनी जीप ठेवली आणि बाकीचे जे गेस्ट होते ते गड बघायला गेले. हे उतरून खाली मेटावर आले ते दर्शन घ्यायला. तर दर्शन घेऊन त्यांनी जरा चौकशी केली आजूबाजूला, तर त्यांना कळलं की मी पुढे जातोय. तर पटकन शॉर्टकटनी ते आले. अरे काय वेगाने चालतात ते. मग संदीप जेधे, मागच्या व्हिडिओत त्यांचा उल्लेख नाना असा केलेला होता, तो संदीप जेधे आणि मी आम्ही बरोबर चढलो. चढताना मी त्यांचा, त्यांनी माझा, आमच्या दोघांचे बरोबर असे आम्ही व्हिडिओ काढत गेलो. असं आम्ही बरोबर शेवटचं पार्ट आहे पुणे दरवाजापर्यंत, तो असा आम्ही बरोबर चढलो आणि बरोबर उतरलो.
मी सिंहगडावरती ट्रेक करत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या ट्रेक करण्यासाठी. आणि माझ्या जोडीला आज करंदीकर आहेत, त्यांच्यामुळे माझा ट्रेक यशस्वी झाला. Okay.
Thank you, thank you, thank you.
Okay okay.
चला, थोडंच राहिलंय आता.
हा, कना कना या.
या काना काना करंदीकर.
दना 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 यायचे आता.
हो,
हा ना, मग तेच मध्ये या पटापटा कना कना. चांगलं दगड दिसलं पाहिजे पायाला.
चला, तसंच पुढे चालत राहा तुम्ही आता. हां, जाऊ द्या पुढे. ओके ओके ओके, चला चला पुढे.
अरे,
पर वरती जाऊन थांबायचं, सावकाश, काय गडबड नाही आपल्याला.
जाऊन थांबा, नाही तर ठिकाणी जाऊन थांबा.
हो, बघा इकडे आता करंदीकर, इकडे बघा एकदा, हात करा.
त्यामुळे संदीप जेधे आज भेटल्यामुळे आणि त्यांच्याबरोबर थोडा का होईना सिंहगड चढायला लागल्यामुळे फारच मजा आली. आणि हा सगळ्यात महत्वाचा शोध की काठी हा माझ्या शरीराचा एक अवयव झालेला आहे. त्यामुळे मला आता चढणं आणि उतरणं इतकं सोपं जातंय, इतकं सोपं जातंय ना की काय विचारू नका. वाह.